बाबल्या कम टू कोकण कुंभवडे बाबा धबधबो.
कसा टाक माझा पूर्ण
नमस्कार, मी हा Ranjit Gawade. तर आज आपण जातो बाबा धबधब्यावर आणि असंच आपलो कासोबाई गाडी मालक, तसेच बाबलो बिजी बाबल्या, संजू बाबा, रुपेश गावडे खास बाबा वॉटरफॉल बघण्यासाठी पुण्यासून इलो हा. तडे धनजो बसलो आमचो, तडे ऋतिक, इतकेच असत सगळे. आता आम्ही जातलो बाबा वॉटरफॉलला, तर तुम्ही पण बघू घ्या बाबा वॉटरफॉल.
ह्यो असा कुंबड्याक जातनाचो घाट आणि असोच आम्ही घाटांचो आणि हिरव्यागार झाडांचो आनंद घेत आम्ही जात होतो बाबा धबधब्यावर. घरातल्यांका जशी पावसाची काळजी लागता तशीच आमका पावसात खंय फिराक जावची हेची काळजी लागता, म्हणून आज आपण इलो बाबा वॉटरफॉलवर. ह्यो असा असो जाताना खडबडीत रोड, मात्र थंयसर गेल्यानंतर असा वाटणार नाही की आपण खडबडीत रोडवरना इलू. आणि जर स्वर्गाहून अधिक सुख वया असात तर बाबा वॉटरफॉलला नक्की येऊक हया. आणि ह्यो असा बाबा वॉटरफॉलचो मेन एंट्री गेट. एंट्री गेटवर येल्यानंतर पहिल्यांदाच बॅनर लावलेला होतो, म्हणजे एंट्री पर हेड पन्नास रुपये. पण असो विषय हा की आम्ही लोकल गाववाले असो, त्यामुळे आपल्याकडनं पैसे घेतले जात नाहीत. म्हणजे आंबोली, चौकुळ, गेळे या तिन्ही गावांकडनं जर कोणी पण जर इले असत फिराक तर त्यांच्याकडनं पैसे घेतले जात नाहीत. आणि जर टुरिस्ट इले तर त्यांच्याकडनं पर हेड पन्नास रुपयेप्रमाणे घेतले जातात व त्यांका तिकीट दिला जाता.
आणि गाडी आपण पार्क केलो. त्याच्यानंतर जसे पहिल्यांदाच जाते वेळी दोन चेंजिंग रूम भेटतात, ओनली फॉर लेडीज, लेडीज यूजसाठी आहेत, जेंट्ससाठी नाही आहेत. आणि एवढे वॉटरफॉल हा बाबा वॉटरफॉल बघू शकतात, इथून पूर्णपणे दिसता. तर तसंच खाली पण आपण जातलो, तुमका बाहेर ओव्हरव्ह्यू कसं दिसता तर आपण सांगतोय. असं पूर्ण असा लोकेशन हा मस्तपैकी. आपण बाबा धबधब्यावर इलेले असू, दोन सेकंदाच्या अंतरावर बाबा धबधबा फक्त रवलो हा. तुमका पण ना चुकता, तशीच आमका पण ना चुकता. हे छोटे छोटे धबधबे दिसाक चालू झालेले आहेत. आणि आता धबधब्यांचो बापूस म्हणजेच बाबा धबधबो तो आता तुम्ही बघशातच. आणि असा मेन बाबा वॉटरफॉल असा वरनं पाणी पडता आणि असे खाली माणसं वगैरे भिजतात. आणि असा पाण्यात भिजण्याची जी मजा ना ती एकदम वेगळीच हा, मस्तपणे. कसो पावसाचो आनंद घेतात धबधब्याचो तो बघात तुम्ही. आणि आमचो बिजी बाबल्या खास रत्नागिरी सुनीलो काय आहे का काय माहित, पाण्यात राहता तरी पण हे बघा आता धबधब्यावर भिजता. ए बाबल्या स्माईल प्लीज, दिसता काय तो? आणि अशी गुफा असा मस्त पैकी, अडे पण वरनं पाणी पडता. जा खाली हे बघा.
या असा वरनं पाणी परत खाली पडता. बघा असा मस्त पैकी लोकेशन तुमका आम्ही या डिस्क्रिप्शन मध्ये टाकीनच. तर कसे लोक वगैरे फोटो काढतात ते बघा. या वगैरे धबधबा आप धबधबा आपलोच असा, आपण स्वतःच्या रिस्कवर या. आणि असं पूर्णपणे भिजलो मस्त पैकी. बोलाक पण येणार नाही, एवढी थंडी लागता. तो बघू शकता तुम्ही. आणि बोलाक पण सुधारणार नाही हा. तो कॅमेरा पण हलता बघा. हे झालेला. आता आपण चाललो घरात. घरात म्हणजे जर मध्ये काय जर विचार बदललो आमच्या भावाजींचो तर आपण दुसऱ्या खयच्या पण स्पॉटवर जाऊ शकतो, पण आता तरी घरातच मानाया. आणि जर काही जर गेलो तुमका व्हिडिओ टाकूच. अण्णा गाणे बिन लाय काहीतरी दगदग आहे जरा गरम जाऊ दे पोरगे. गाणी लाय. हा आणि या इथून डाव्या साईडीक श्रीदेव खमदेश्वरचा मंदिर हा.
आणि व्लॉग सर एंड करतोय आणि आता आम्ही चाललो घराक. व्हिडिओ जर आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मालवणी झील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नको. असेच नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमका पण तेवढाच प्रोत्साहन भेटात, तुमका पण तेवढाच नवनवीन ठिकाणे एक्सप्लोअर करूक भेटली. जय महाराष्ट्र. अजून जर तुमका खंयचा नवीन जर ठिकाण जर बघूच असात तर माका कमेंटमध्ये टाका, मी आता तुमच्यापर्यंत ठिकाण पोचवचो प्रयत्न करीन असेच ग्रुप घेऊन. नमस्कार.